मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत पत्रकार परिषद. नंदुरबार जिल्ह्यात जनजागृती सुरुवात. जिल्हा परिषद नंदुरबार येथे आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवण्यासंदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल भा प्र से यांनी उपस्थित राहून अभियानाची सविस्तर माहिती दिली. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री राहुल गावंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत श्री उदयकुमार कुसरकर हे देखील उपस्थित होते. श्री गोयल यांनी पत्रकार परिषदेत ग्रामीण विकासासाठी पंचायत राज संस्थांचे योगदान अधोरेखित करत अभियानाची उद्दिष्टे, मुख्य घटक, अंमलबजावणी प्रक्रिया, जनजागृतीचे उपाय आणि पुरस्कार योजना याबाबत मार्गदर्शन केले. अभियानाची पार्श्वभूमी आणि ध्येय. भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून लोकाभिमुख शासन उभारण्यावर भर दिला आहे. महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि शासनाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संरक्षण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग यासारख्या क्षेत्रामध्ये पंचायत राज संस्थांचा सहभाग वाढवून ग्रामीण भागाचा विकास करणे हे अभियानाचे मुख्य ध्येय आहे. श्री नमन गोयल यांनी यावेळी सांगितले, गावाच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकाचा सहभाग आवश्यक आहे. पंचायत राज संस्थांच्या माध्यमातून शासनाची योजना लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यातून त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणणे हे अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. लोकसहभागाशिवाय ग्रामीण विकास शक्य नाही. अभियानाचे सात मुख्य घटक. या अभियानात खालील सात मुख्य घटकांवर भर दिला जाणार असून त्यावर आधारित ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचे गुणांकन करून पुरस्कारासाठी निवड केली जाणार आहे. I N D T V न्यूजसाठी मुख्य कार्यकारी संपादक पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट.